नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर उन्हाळ्यामध्ये आपण ताकाचा वापर जास्त करतो उन्हाळा असल्यामुळं, कारण ताक पिल्यामुळे छान थंडावा मिळतो. एकदम साधी सोपी पद्धत आहे मसाला पावडर बनवायची. तर प्लीज लाईक करा, शेअर करा, ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. चला तर बघूया काय काय साहित्य घेतलं ते. हां, पुदिना घेतला एक जुडी, कोथिंबीर घेतली एक जुडी, कढीपत्ता घेतला आणि हे छान निवडून घेतलं मी. जाड जाड काड्या काढून टाकायच्या पुदिन्याच्या, कोथिंबीरीमधल्या, आणि छान दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलं हे सगळं, कारण त्याच्यामध्ये जर थोडी बहुत माती असेल तर ते निघून जाते. आणि छान पाणी निथळून घेतलं हे दोन्ही तिन्ही पदार्थ आणि एका कपड्यावर मी वाळत घातलं हे. तुम्ही फॅनखाली सुकवलं तरी चालते. थोडंसं सकाळी सकाळी टाकलं म्हणजे कोवळ्या उन्हामध्ये लवकर वाळल्या जाते आणि हे सुगंधही तसाच राहते पुदिन्याचा. तर हे एक दिवसभरामध्ये माझं छान वाळायला गेलं. त्यानंतर थोडंसं मी गरम करून घेतलं मंद गॅसवरती. मी कोथिंबीर, वाळलेली पुदिना आणि कढीपत्ता हलकंसं गरम करून घेतलं, म्हणजे त्याच्यामध्ये थोड्याशा जाडसर काड्या होत्या त्यासुद्धा कुरकुरीत झाल्या. आता आपण मंद गॅसवरती हे सगळे मसाले भाजून घेऊया. 1 कप धने, 1 कप जिरे, 1 मोठा चमचा काळी मिरी, 2 चमचे सोप, 1 चमचा ओवा आणि दालचिनीचे तुकडे घातले मी छोटे छोटे 4-5. छान मंद गॅसवरती हे खमंग सुगंध येईपर्यंत छान भाजून घ्यायचं आपल्याला आणि छान थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतरच आपण हे मिक्सरमधून काढून घेणार आहे, कारण गरम गरम नाही काढायचं. आता आपण हे आधी भाजून ठेवलं, हे पण छान कुरकुरीत झालं आणि थंड झालं. हातानं चुरू शकते, बघू शकता तुम्ही. आता आपण याच्यामध्ये राहिलेले सुके मसाले टाकून घेऊया. एक मोठा चमचा मी सुंठ पावडर घेतला, तुम्ही बघू शकता चमचा थोडा मोठा आहे. एक मोठा चमचा काळा मीठ. हे मी काळा मीठ, खडे काळा मीठ आणून हे थोडंसं खलबत्त्यात कुटून घेतलं. 1 चमचा सैंधव मीठ, अर्धा चमचा साधं मीठ घेतलं. आता हे सगळे पदार्थ एकत्र करून आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. छान बारीक करून घ्यायचं म्हणजे ताकामध्ये लवकर मिक्स होते. आता हे आपण बारीक करून घेतलं, थोडंसं जाडसर वाटते मला, तर आपण हे चाळणीने चाळून घेऊया. आता चाळणीने चाळल्यानंतर जे वरचं राहते ते सुद्धा आपण डबल मिक्सरमधून फिरून घ्यायचं आणि याच्यामध्ये मिक्स करून द्यायचं. आता हे आपण मिक्सरमधून काढून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया. बघू शकता तुम्ही, मस्त कलर आला. हे ताक मसाला आपला घरच्या घरी तयार झाला. तुम्ही एखाद्या एअरटाईट बरणीमध्ये भरून ठेवू शकता, कारण वर्षभर टिकायलासुद्धा टिकते. तर हे छान मी दही घेतलं, मस्त छान आपलं मातीच्या भांड्यात दही लावलं होतं. 1 कप दही आणि थंड पाणी घ्यायचं एकदम, म्हणजे ताक छान होते आपलं. तर 1 कप दही घेतलं, 2 कप पाणी, त्याच कपाने 2 कप पाणी घ्यायचं आणि छान मिक्सरमधून हे फिरून घ्यायचं. तुम्ही हवं असल्यास थोडंसं बर्फाचे तुकडेसुद्धा घालू शकता, किंवा तुम्ही याच्यामध्ये 1.5 चमचा मसाला घातला तरीसुद्धा चालते. प्रमाण सांगते.
किंवा असं ग्लासामध्ये सुद्धा तुमच्या आवडीनुसार एक अर्धा अर्धा चमचा किंवा पाव पाव चमचा मिक्स करून घ्यायचं छान. हवा असल्यास तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता तुमच्या आवडीनुसार, गोड पाहिजे असेल तर. बघू शकता मस्त आपला थंडगार मठ्ठा तयार झाला. तुम्ही या पद्धतीने असा मसाला नक्की बनवून बघा आणि ताकामध्ये वापरून बघा, तुम्हाला सगळ्यांना आवडेल. तुम्ही असं वरतून बुंदीसुद्धा टाकू शकता. मस्त आपला मठ्ठा तयार होते ताक मसाला वापरल्यामुळं. एखाद्या एअरटाईट बरणीमध्ये छान भरून ठेवायचं म्हणजे टिकायलासुद्धा आपल्याला हे 3-4 महिने छान टिकते आणि वासही छान राहते. धन्यवाद.